सांगलीमध्ये रेश्मा गोसावी राहणार सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथील रहिवासी आहे, तसेच सासर जयसिंगपूर येथील आहे. काही दिवसापासून कौटुंबिक वाद सुरू होता. रेश्मा गोसावी हिला सासरकडून मारहाण करत पैशाची वारंवार मागणी होत आहे आणि मुलांना स्वतःकडे देण्यावरून सांगलीच्या महिला कक्षात तक्रार देऊन रेश्मा गोसावी आणि तिचे आईवडील कोरेगाव या राहत्या गावी जात असताना सांगली बस स्थानकाच्या पाठीमागे रेश्मा गोसावी आणि तिच्या आई सासरच्याकडून लोकांकडून मारहाण करण्यात आली आहे. त्यावेळी रेश्मा गोसावी या महिलेने औषध पिल्याने तात्काळ त्या महिलेस सांगली शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आज भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष स्वाती शिंदे यांनी या महिलेची भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस करत त्या ठिकाणाहून सांगली शहर पोलीस ठाण्याच्या अधिकारी यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या प्रकारची माहिती देत तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी भाजपा महिला जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
नमस्कार, माझे नाव रेखा कैलास घाडगे, मी राहणार कोरेगाव. माझी पोरगी दिलती इथं जयसिंगपूरमध्ये. त्यांनी माझ्या पोरगीचं लय हाल केले. ती मग महिला मग कश केलं आम्ही आम्ही सगळं केलं, पण त्यांनी काय ते पहिले महिला कशवाल्याने बी दाद घेतली नाही, पोलीस कचेरीवाल्यांनी देशीपूरवाल्यांनी दाद घेतली नाही. माझी पोरगीचं लय हाल त्यांनी केले. ती मारहाण करते ती. त्यांनी काल आम्हाला दोघीला बी मारहाण केली. पोरगीने माझी औषध पेली आणि मी दवाखान्यामध्ये त्याला आणले. त्याला अजून काय पोलीस केस काय झाली नाही आणि काय काय त्यांनी दाद घेतली नाही आमची. त्यांनी त्यांची सासरची माणसं माझी पोरगीकडनं पैसे मागते ती, लाख दोन लाख रुपये मागते ती, पैसे मागते ती माझी पोरगीकडनं त्यांनी. आम्ही कुठनं देवा? आम आम गरीब परिस्थिती आहे आमची साहेब. आमच्या तुम्ही एवढं आमचं एवढं ही करा. माझी पोरगीवर जे अत्याचार केले ती त्याचे सासू सासरा आणि नवरा तिन्हीना त्यांच्यावर कारवाई करा, ही माझी मिल विनंती आहे तुम तुमच्यावर.
गेले तिथनं चार वर चार वर्ष झाले.
चार वर्ष झालं माझी पोरगीचा हाल आहे. माझी पोरगीचं लई हाल करते ती त्यांनी साहेब. काल रा रात्रीच्या आम्ही सोडवायला गेलतो, पोरगीनं औषध पेली म्हणून सांगायला गेलतो, मला मला हनुमान केले साहेब त्यांनी. डोक्यावर मारलंय माझ्या साहेब इथं त्यांनी, तिघांनी मिळून मारलंय मला. न त्याच्या जावईनं इन बाईनं हे इवाईनं. साहेब, आमचं कारवाई तुम्ही घ्या साहेब, एवढी विनंती आहे आमची.
आज दिवसभर सोशल मीडियावर एक बातमी फिरत होती. त्या मुलीची आई जिनं स्टेटमेंट दिली होती की माझ्या मुलीनं विषप्राशन केलेलं आहे आणि तिला मदत व्हावी. आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आम्ही सर्व पदाधिकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी रेश्मा गोसावी नावाची एक स्त्री आहे, पंचवीस वर्षाची स्त्री, जिचं दहा वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे. तिला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा सहा वर्षाचा आणि मुलगी पाच वर्षाची आहे. जयसिंगपूरमध्ये तिला दिलेलं आहे आणि सातारा जिल्ह्यातील कोरेगावमधील हे कुटुंब आहे. तर त्या ठिकाणी तिचा नवरा व तिच्या आईवडिलांकडून तिला अतोनात असा तिचा छळ केला जायचा, शारीरिक छळ, मानसिक त्रास, त्याचबरोबर तिला मारहाण केली जायची.
त्यातून असंही होऊन भांडणानंतर तिच्या नवऱ्यानं तिला घराबाहेर एक दिवस ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी ती या सांगलीमधील आपल्या एस टी स्टँडवर आली. त्यानंतर तिने सांगलीतील पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधला आणि महिला कक्षामध्ये गेली असता ती तिला तिच्या नवऱ्याला बोलून घेण्यात आलं, परंतु कुठल्याही पद्धतीचा समझोता न करता लहान मुलांना तिच्या ताब्यात न दे दिलं नसल्यानं तिनं रागाच्या भरामध्ये जाऊन स्टँडवर विष प्राशन केलं आणि विष प्राशन केल्यानंतर त्या महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आज महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी आम्ही तिला भेटलेलो आहोत, तिला धीर दिलेला आहे, आधार दिलेला आहे. या ठिकाणी मी तिला सांगलीचे त्याचप्रमाणे सांगली शहराचे पोलीस इन्स्पेक्टर संजय मोरे यांच्याशी मी फोनवरून संवाद साधलेला आहे आणि याबाबत संपूर्ण कल्पना दिलेली आहे. या महिलेला त्यांच्या आईवडिलां सासू सासऱ्यांकडून तसंच तिच्या नवऱ्याकडून होणाऱ्या त्रासाबाबत चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. वारंवार त्या मुलीकडं हुंड्याची मागणी केली जात होती. तिच्या आईनं भिशीमधून बचत गटामधून पैसे काढून तिच्या कुटुंबाला दिलेले आहेत. तिला होणारी मारहाण आणि असलेला मानसिक आणि शारीरिक छळ याच्या विरोधामध्ये सर्व स्टेटमेंट ताबडतोब घ्यावी असं मी त्यांना कळवण्यात आलेलं आहे आणि त्या महिलेला आम्ही आधार दिलेला आहे आणि नक्कीच त्या महिलेला न्याय मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.